नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दसऱ्याला सरस्वती पूजन आणि शस्त्रपूजन कधी आणि कसं करायचं याबद्दलची संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्याचबरोबर दसऱ्याला अजून काय काय केलं जातं हे सुद्धा सांगणार आहे. पण त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. नवरात्रीच्या सणाच्या शेवटी येणारा दसरा हा नेहमीच नवीन वर्षासाठी प्रेरणा देणारा ठरतो. यंदा येत्या दोन तारखेला दसरा सण साजरा करण्यात येणार आहे. या दिवशी लोक सोनं, चांदी, गाडी अशा नवीन वस्तू विकत घेतात किंवा इतर संपत्ती सुद्धा या शुभ मुहूर्तावर घेतल्या जातात. विजयादशमी निमित्त सोनं खरेदीसाठी लोक मोठ्या प्रमाणावर गर्दी करतात. अश्विन शुद्ध दशमी तिथी ही दुष्ट प्रवृत्तीवर विजय मिळवल्याचा हा दिवस म्हणून विजयादशमी या नावाने ओळखला जातो. या दिवशी रावण दहनासह सरस्वती पूजन आणि शस्त्रपूजनही केले जाते. तसेच या दिवशी आपट्याच्या पानांना देखील विशेष महत्त्व असते. साडेतीन मुहूर्तांपैकी एक असल्याने आजचा दिवस संपूर्ण दिवस पूजनासाठी शुभ मानला जातो. म्हणजे दसऱ्याच्या दिवशी तुम्ही कोणतंही पूजन, सरस्वती पूजन, शस्त्रपूजन दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकता. सगळीकडे दसरा हा सण अगदी आनंदाने आणि उत्साहाने मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला जातो. बरेच जण या दिवशी गोडधोड जेवण बनवण्यापासून ते शस्त्रपूजन, सरस्वती पूजन हे सगळं करतात किंवा काही जणांकडे अगदी पुरणपोळीचा सुद्धा स्वयंपाक बनवला जातो. आपल्या हिंदू कॅलेंडरमध्ये दिल्याप्रमाणे दोन तारखेला दसऱ्याच्या दिवशी विजय मुहूर्त आहे. सकाळी नऊ वाजून तेरा मिनिटांपासून ते पूर्ण रात्रीपर्यंत असणार आहे. तर आपण पाहूया दसऱ्याच्या दिवशी घरी सरस्वती पूजन आणि शस्त्रपूजन कसं करायचं. सुरुवातीला मी सरस्वती पूजन कसं करायचं ते सांगते. तर सरस्वती पूजनासाठी सर्वात प्रथम आपल्याला वहीवरती किंवा पाटीवरती सरस्वतीचे प्रतिकात्मक चिन्ह काढून घ्यायचं आहे आणि एका पाटीवर पाटावरती कोणतेही कोरे वस्त्र अंथरून त्यावर साकारलेले सरस्वतीचे चिन्ह आपल्याला ठेवायचे आहे. त्यासोबतच घरातील आपल्या लहान मुलांची अभ्यासाची पुस्तकही ठेवायची आहेत आणि तुमच्या घरामध्ये जी हिशोबाची डायरी असते ती सुद्धा आपल्याला ठेवायची आहे. सध्याच्या काळात लॅपटॉप, कॉम्प्युटरच्या माध्यमातून काम होत असल्याने त्याची पूजा केली जाते. ते असेल तरी तिथे ठेवायचं आहे आणि त्या प्रत्येकावरती आपल्याला हळदी कुंकू, अक्षदा, फूल वाहायचे आहे. धूप आणि दीप ओवाळून घ्यायचा आहे, नमस्कार करायचा आहे. दसऱ्याच्या दिवशी वाद्यांची पूजा केली जाते तर त्याचीही पूजा तुम्ही करू शकता. हे झालं सरस्वती पूजन. आता आपण पाहूया शस्त्रपूजन कसं करायचंय. तर शस्त्रपूजनाची परंपरा अगदी पांडवांपासून सुरू झालेली आहे. सरस्वती पूजनासोबतच शस्त्रपूजन करण्यासाठी त्याच पाटावर किंवा शेजारी आपल्या घरातील जी काही शस्त्र असतील म्हणजे सुऱ्या, विळी, स्क्रूड्रायव्हर, पकड ही सर्व मांडून त्यावरती सुद्धा हळद कुंकू अक्षदा व्हायच्या आहेत, फुलं व्हायची आहेत, दिवा अगरबत्ती ओवाळून घ्यायचा आहे. सोबत एखादा गोडाचा पदार्थ केलेला असेल तर तो ठेवा किंवा नसेल तर साखर याचाही नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. तसेच शेजारी आपट्यांच्या पानांची जुडी ठेवून त्याची या दिवशी पूजा केली जाते. त्याबरोबरच पूजा करताना तुमच्याकडे जर एखादा सरस्वतीचा फोटो असेल तर तो सुद्धा तुम्ही पूजा करताना समोर ठेवा.
तर अशा प्रकारे एकदम सोप्या पद्धतीने आपण दसऱ्याच्या दिवशी सरस्वती पूजन आणि शस्त्रपूजन करू शकतो. फक्त सगळ्या ज्या वस्तू आहेत त्या एका नवीन वस्त्रावरती अंथरून त्या सगळ्यांवरती हळद कुंकू अक्षदा फूल वाहायचे आहेत. अशा प्रकारे एकदम सोप्या पद्धतीने तुम्ही या दसऱ्याला पूजा करू शकता. अशा प्रकारे संपूर्ण भारतात दसऱ्याचा सण अगदी मोठ्या आनंदात आणि उत्साहात साजरा केला जातो. या निमित्ताने दारी रांगोळी काढली जाते, घराला झेंडूच्या फुलांचे तोरण लावले जाते. या दिवशी झेंडूच्या फुलाला देखील तेवढेच विशेष महत्त्व आहे. सगळ्यांवरती आपल्याला झेंडूची फुलं वाहायची आहेत. त्याबरोबर प्रत्येक देवी देवतांना सुद्धा झेंडूची फुलं आपल्याला या दिवशी वाहायची आहेत. त्याबरोबरच दसऱ्याच्या दिवशी आपल्या घरातील जी काही वाहने आहेत त्या दिवशी स्वच्छ धुवून अगदी वाहनांची सुद्धा पूजा केली जाते. वाहनांना सुद्धा हार घालून नारळ फोडायचा आहे. त्याबरोबर दसऱ्याच्या दिवशी सगळेजण एकमेकांना सोनं देऊ शुभेच्छा देतात. या दिवशी गावातल्या सर्व देवांना जाऊन देवांपाशी सुद्धा सोनं ठेवलं जातं, नमस्कार केला जातो. दसरा हा एक सण साडेतीन मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त असल्याने या दिवशी तुम्हाला कशाचं ओपनिंग करायचं असेल, कशाचं उद्घाटन किंवा कोणती चांगली गोष्ट तुम्हाला खरेदी करायची असेल तर तुम्ही या दिवशी नक्कीच करू शकता. विशेष करून सोनं खरेदी करण्याला या दिवशी विशेष महत्त्व आहे. त्याबरोबरच कोणतंही शुभ कार्य तुम्ही या दिवशी नक्कीच करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही सर्व कुटुंबियांनी मिळून यंदाचा दसरा छान असा साजरा करा. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दसऱ्याला सरस्वती पूजन आणि शस्त्रपूजन कधी आणि कसं करायचं याबद्दलची संपूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न केला आहे. त्याबरोबर दसऱ्याला अजून काय काय केलं जातं हे सुद्धा सांगण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.